नमस्कार, माझे नाव दुर्वा Amardeep Gavali, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जुगाईवाडी, इयत्ता चौथी. मी माझ्या वक्तृत्वाला सुरुवात करते. माझ्या वक्तृत्वाचा विषय आहे छत्रपती शिवाजी महाराज द मॅनेजमेंट गुरु. अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत, युगपुरुष छत्रपती शिवराय, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज, ज्यांनी या मातीच्या मुक्तीसाठी शिवराय व शंभूराजे असे दोन छत्रपती घडवले, अशा राष्ट्रमाता मा जिजाबाईसाहेब, भारत देशाचे संविधान ज्यांनी लिहिले असे महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, या सर्वांना मानाचा मुजरा करून मी माझ्या वक्तृत्वाला सुरुवात करते. माझ्या वक्तृत्वाचा विषय आहे छत्रपती शिवाजी महाराज द मॅनेजमेंट गुरु. मॅनेजमेंट म्हणजे काय? मॅनेजमेंट म्हणजे directing, organising, supporting, planning, motivating. ज्या महाराष्ट्राने साडेतीनशे वर्ष फक्त गुलामगिरीचा अंधारच पाहिला होता, त्याच महाराष्ट्राच्या मातीत एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी स्वातंत्र्याचा धगधगता सूर्य उगवला. शिवजन्मापूर्वी मराठी माणूस मुघल, आदिलशहा, निजामशहा यांचीच चाकरी करत होता, परंतु शिवरायांनी स्वराज्य निर्मितीच्या माध्यमातून अवघा मराठी मावळा एका छत्राखाली आणला आणि आपण आपल्या स्वतःचे राज्य निर्माण करू शकतो अशी स्वाभिमानाची ज्योत गुलामगिरीत जखडलेल्या प्रत्येक मराठी माणसाच्या मनात प्रज्वलित केली. अशा प्रकारे शिवरायांनी मराठी जनतेला मोटिवेट करून लीडरशिपचे काम केले. वयाच्या चौदाव्या पंधराव्या वर्षी त्यांनी आपले ध्येय निश्चित करून अवघ्या सोळाव्या वर्षापासूनच विजापूर दरबाराच्या एकेका किल्ल्यावर आक्रमण करून विजापूर दरबार हादरवून सोडला. स्वराज्य विस्तारत असताना शिवरायांना आपल्या दूरदृष्टीच्या माध्यमातून तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे, हंबीरराव मोहिते, बहिर्जी नाईक अशी जीवाला जीव देणारी अनेक माणसे जोडली आणि ती जपली सुद्धा. स्वराज्य निर्मिती करत असताना शिवरायांना मुघल, आदिलशहा, निजामशहा, इंग्रज, डच, पोर्तुगीज अशा मातब्बर शत्रूंचा सामना करावा लागला. परंतु शिवरायांनी बुद्धिकौशल्य, युद्धनीती, राजकारण व गनिमी काव्याच्या बळावर आपला दरारा कायम ठेवला. अफजल खानाचा वध, शाहिस्ते खानाची फजिती, सिद्धी जोहरचा पराभव यातून शिवरायांचे युद्ध कौशल्य दिसून येते. तसेच भविष्याचा विचार करून केलेला पुरंदरचा तह यातून शिवरायांची निर्दय क्षमता दिसून येते. स्वराज्याचा कारभार चोख चालावा, तसेच स्वराज्यातील शेतकरी, कष्टकरी.
व्यापारी, महिला हे सर्व सुखी राहावे म्हणून शिवरायांनी अष्टप्रधान मंडळाची स्थापना केली. पेशवा, अमात्य, सचिव, मंत्री, सरसेनापती, सुमंत, न्यायाधीश आणि पंडितराव अशी पदे निर्माण करून प्रत्येकास आपापल्या कामाच्या जबाबदाऱ्या निश्चित करून दिल्या. ज्याचा आरमार त्याची समुद्रावर सत्ता हे शिवरायांनी जाणले. गोव्यात पोर्तुगीज, मुंबईत इंग्रज, जंजिऱ्यात सिद्धी या जुलमी सत्ता महाराष्ट्राची समुद्र किनारपट्टी बळकावून बसल्या होत्या. या सर्वांना शह देण्यासाठी छत्रपती शिवरायांनी आपल्या स्वतःचे असे आरमार उभा केले. फक्त युद्ध करणे हा आरमाराचा हेतू नव्हता, तर भारतीय मालाची परकीयांकडून होणारी निर्यात व आपल्या लोकांची गुलाम बनवून होणारी तस्करी रोखणे हा सुद्धा त्यामागचा हेतू होता. म्हणूनच शिवरायांना भारतीय आरमाराचे जनक असे म्हटले जाते. आपल्या देशात अनेक राज्य होऊन गेली, ती त्यांच्या नावाने ओळखली गेली. जसं देवगिरीचं यादवांचं राज्य, दिल्लीचं मुघलांचं राज्य, पण शिवरायांचं राज्य कधी भोसल्यांचं राज्य म्हणून ओळखलं गेलं नाही, तर ते रयतेचं राज्य म्हणून, हिंदवी स्वराज्य म्हणून ओळखलं गेलं. शिवचरित्राचा अभ्यास जेवढा कराल तेवढा कमीच पडेल. त्यात आपल्याला मॅनेजमेंटचे अनेक पैलू दिसून येतील, ते आपल्या कल्पने पलीकडचे आहेत. म्हणूनच शिवरायांना म्हणावं वाटतं द मॅनेजमेंट गुरु. निश्चयाचा महामेरू, बहुत जनासे आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी, यशवंत, कीर्तिवंत, सामर्थ्यवंत, वरदवंत, पुण्यवंत, नीतिवंत जाणता राजा. कित्येक दुष्ट संवारिला, कित्येकासी धाक सुटला, कित्येकासी अश्रू यो झाला शिवकल्याण राजा. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. धन्यवाद.